नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडे बाजारात. तर मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर आज जे काय गायींचा बाजारभाव आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
मोडनिंब बाजारमधला अं, ही पहिली दावण असते जी टॉपची दावण असते. इथं मोठ्या गायी तुम्हाला पाहायला मिळतात, बघू शकता. आणि हा मेन रोड आहे बाजारचा, बाजारच्या मेन रोडला चिटकूनच ही दावण असते. तर आज काय दर राहणार आहे याचा आपण अं, थोडक्यात थोडक्यात माहिती घेणार आहे. तर बघा इथं मालक आहेत आणि गाईचा व्यवहार चालू आहे. कालवड आहे पहिल्या वेताचं, बघा कसं केले कास, एक नंबर. जर कोणाला जवळपास गाई घ्यायची असतील तर तुम्ही मोडनिंब बाजारामध्ये येऊ शकता, सोलापूरमधले आणि सांगोला. त्यातले त्यात ही आता वेलेली गाय बघा,
काय नाही नाही फोड नाही ना, फोड येऊन फुटत्यात असल्या
एकदम मऊ कातणीला आहे बघा. शायनिंग बघू शकता कसे.
चमक शायनिंग बघा सगळं.
शी हिचं काय
तिथं पासष्ट हजार सांगितलं.
पासष्ट हजार. गाई बघून किमती आहे ते बघा.
दुसऱ्या
दुसऱ्या वेताची आहे. शिंगटी आणि शायनिंग कलर मध्ये फरक आहे, असं नाही की तुम्हाला सगळ्याला रेट सारखा आहे. ती येलेली
गेले तर पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर हजार. बघा शिरा तुम्हाला दिसते त्या.
दहा दिवस गेलो.
तर त्याच्यामुळं एक साठ पासष्ट ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास रेंज राहणार आहे. कुठला आदत आहे ते?
बारका आहे.
बर बर. तर त्यांच्याच दावणीतल्या ह्या गाय आहेत त्या. तुम्हाला गाई सगळे एकदम अं, व्यवस्थित रेंजमध्ये साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास. आता मोठ्या गाई घोडा जर अं, हत्ती तुम्हाला घ्यायचा म्हणलं तर त्या रेंजमध्ये तुम्हाला घ्यायला लागतंय. तर आता ही व्यापार लाईन मधली दावण झाली. आपण आतमध्ये आता शेतकऱ्यांच्या पण थोड्या गाय बघणार आहे. तर तुम्हाला पाठीमागून दाखवतो कशा आहेत बघा, बघू शकता. वेलेली गाय बघा ही. तर आपण आता थोड्या शेतकऱ्यांच्या गाय बघू. बघा ही ही पण व्यापार लाईन मधले रेबीन लावली आता अर्थ, पण ठेप्याला बघा कसं बसलंय. कालवड पहिल्या वेताचं कालवड आहे.
वस्तू नेल्यावर बघा नीट वस्तू आधी.
घ्या घे पुढं वाडा. दाताला सहा दात वासरू आहे बघा, एकच नंबर.
सात आठ
मांडीचे शिरा बिरा कासावरचे स्पष्ट, चार साडामध्ये अंतर. गिरागाव गिरागाय बघा, एकच नंबर ठेपा बसला. काय सांगितलं शेठ? एक लाख दहा हजार. वस्तूच एक नंबर आहे बघा, एकदम शेप मध्ये, अं, शंभर टक्के प्युअर एच एफ मधले आहे. आणि शिरा बघा, कासावरती झूम केलं तर तुम्हाला पूर्ण शिरा दिसतेला. चारी सर समान आहे ती. एक दहा कमी जास्त होईल.
होईल की कमी जास्त.
नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हा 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 सतरा सत्तेचाळीस.
ए त्याला सोड रे.
जवळपास असला तर नक्की विजिट करा, कारण अशा वस्तू बाजारामध्ये क्वचित येतात. एक नंबर कालवड आहे बघा, सहा दात वासरू आहे, पहिल्या वेताचं.
सात आठ आहे.
किती चालेल कमेंट मध्ये नक्की सांगा.
मामा वासरून या आणि मग मला सांगा. खाली हाती घालून बघा काय ते हलणार कालवड नाही तर दहा एक दिवस टायमिंग आहे त्याला. आणि
आपल्या त्या कॅमेऱ्यात बसत नाही एवढं लांबीला ही कालवड मस्त आहे बघा.
पण फुल जातीच आहे.
आणि दुसरं ते तुमचंच आहे, काय सांगितलं त्याचं?
हो हो भाऊ त्याला सोडून.
घ्या की. ते दुसऱ्यांदा आहे.
हो हो
एक number fitness, full order capacity झाली बघा. दाताला
चार दात.
चार दात, आदत मध्ये येईल तर म्हणायचं पहिलं.
हो आदत.
दुसरं वेत आहे ना, आता चार दात मध्ये वासरू आहे बघा. एकच नंबर टॉपच्या दोन्ही गाय इथं आलेल्या आहेत कालवडी म्हणलं तरी चालतंय. चार दात आहे फक्त, अकरा बारा लिटर आरामशीर, बारा बारा तर आरामशीर चालू. चार दात आहे. काय सांगितलं इथं?
हे जे बी एक दहा सांग.
एकदा कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
एक नंबर जोडी आहे बघा. ज्यांना गोट्यामध्ये दोन टॉपच्या कालवडी टाकायच्या त्यांनी घेऊ शकता. बारा बारा प्लस चालणाऱ्या गाय आहेत, त्यामुळं काय विषय नाही. नंबर सांगा परत एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हा हा एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. फिरवा लगेच नाथखुळा. आदत मध्ये येईल तर बघा. दुसऱ्या येताला चौशामध्ये आता यायला झालंय. आणि हे पण बघा पहिल्या वेतात मला माझी वस्तू मोडनिंब बाजारामध्ये आली. पोळ्यानंतरचा पहिला बाजार. ज्यांना कोणाला गोट्यामध्ये गाय टाकायच्या टाकू शकतो. तर बघा येलेली गाय कशी, किती वेताची?
तिसऱ्या
तिसऱ्यांदा. दात जुळले
बराबर नाही उगवल्या जातात.
आता उगवले तर का?
कडक
किती दूध देईल?
बारा लिटर
बारा लिटर पिळ्या. ही पण एक नंबर गाय बघा मोडनिंब बाजारातील. चारी सड समान आहे ते, चारी पाकी समान आहे ते. बारा लिटर चोवीस लिटरच्या बोलीमध्ये. आणि वेल्यामुळं काय झार बीर पडायचं काय टेन्शन नाही, सगळं ओके झालंय. खाली काय?
कालवड आहे.
खाली कालवड आहे. काय सांगितलं?
सांगाय पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. एकदम व्यवस्थित सांगितलं बघा दादानी. कुठलं गाव आपलं?
लवळ.
लवडचे बघा. नंबर सहा आहे
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न. कमी जास्त होईल. गाय खात्रीशीर आहे, बारा बारा पिळलेले. आणि सडाला कासालाही काय प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त आहे. खाली कालवड आहे.
कालवड.
तरी अ, दुसरी म्हणजे जेमतेम आपल्याला अ, गाई एकदम माफक दरामध्ये मिळणारी दुसरी दावण संतोष गाडे यांच्या दावणीतली दावण. तर गाई चांगल्या आहेत आज पण, वेलेले आहेत जास्त करून. आता हे पण वेलेले आहे बघा. तर वेलेल्या गाईमध्ये चिक निघतोय का हे तपासून दिलं जातं.
काहीच येत नाही वाटतं देवा. हो नाही, पिळत काय हो, तुम्हाला दाखवायचंय हो. ही काय तकली म्हणायचं नाही, चिक चिक असलं की पिवळं धमक.
चिक आहे का चिकातलं खाली वासरू बसलंय बघा. एकदम मोठी हत्तीसारखी गाय आहे. आणि या टोटल चार गाय आहेत बघा. चारही पण फुल फिल ऑर्डर क्वालिटीची गाय आहे. काय सांगितले?
सांगायला एकदा सांगितलं.
एकदम ताजी वेलेली, बारा प्लस चोवीस प्लस चोवीस प्लस गाय चालणार बघा, ताजी वेलेली.
ताजी काल बारा प्लस चोवीस प्लस.
नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस. या तुमच्याच आहेत त्या सगळ्या.
हा सगळं आपल्याला
काय रेंज आहे याची?
सांगायला पंच्याण्णव, कमी जास्त होईल काय तरी.
पंच्याण्णव. म्हणजे व्यवस्थित मिळते त्या बघा आपल्याला. आणि अं, दुधाची गॅरंटी
हा, दुधाची फुल गॅरंटी.
आणि सडात पण काय प्रॉब्लेम नाही, त्यामुळं खात्रीशीर गाय संतोष गाडे यांची दावण असते. येऊ शकता. नंबर दिलेला आहे, नंबर सांगा.
नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हा तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हा
आणि बाजाराच्या मधोमध असणारी दावण म्हणजे अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर, जिथं तुम्हाला चोवीस कॅरेट सोनं मिळणार, प्युअर शंभर टक्क्यातली भांडी बिंडी गाई तुम्हाला इथं मिळते त्या.
झालं तर छत्रपती.
आणि ही सगळी कालवड आहे ती बघा, दोन दात. संग्राम एक पहिला रो दाताला चार दात आहे बघा. पहिल्या वेताचं टाइम आहे अजून थोडं कच्चं आहे. काय अं, दर सांगितलं याचा?
हिचं एकवीस सांगितलं.
एकवीस. समोरचा
हिचं एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार, कारण अं, बारा बारा चोवीस प्लस तर पिळणार. दाताला
ही दोन दात.
दोन दात. समोरचं
ही वेलेला आहे. ही वेलेला आहे बघा, चार दिवस झाले.
त्याचं काय सांगितलं? चार दिवस झालं वेलेलं आहे. दाताला दोन दात. पहिल्या त्याचं वासर बघा, एक नंबर ब्रीड क्वालिटीचा.
कदम भाऊ.
आणि पलीकडलं
पलीकडे आदत आहे.
आदत आदत बच्चा बघा, प्युअर शंभर टक्क्यातलं बांड बुंड.
हो.
काय सांगितलं?
त्याचं एकवीस.
एकतीस. कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त.
किती आहेत आज का जनावर दावणीला?
आज नऊ गाय, अं, सात गाय होत्या.
एक म्हैस विकली, म्हैस विकली, सात गाई.
म्हैस कशी दिली?
म्हैस पासष्ट हजार.
पासष्ट हजाराला दिली. आणि अजून गायींचा व्यवहार झाला?
गावाला अजून गाईंचा व्यवहार.
बरं, कसा राहील आजचा बाजार?
आजचा बाजार जरा शांतच आहे.
शांत आहे.
शांत आहे, पोळ्यामुळे शांत.
पोळ्याचा काल बाजार झाल्यामुळे आणि बरीच लोक संध्याकाळी दहा वाजता नाचत होती, त्याच्यामुळे आज बाजारात तुम्हाला गर्दी कमी दिसेल बघा. गायी आहेत पण लोकांची गर्दी कमी आहे. असा पोळ्याचा बाजार आहे. अण्णांच्या दावणीला टोटल आज दहा गाय आहेत, त्याच्यामधल्या कालवडी आठ आहेत, दोन दात, चार दात, अं, दोन आदत आहेत. तर तुम्हाला अं, एक लाखाच्या वरती मिळतील, पण अं, ठेप्यालाही बघू शकता, हे दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाय असल्यासारखं कास आहे. अजून गाईला अं, कालवडीला टाइम आहे. चारी सडामधला अंतर व्यवस्थित, त्याच्यामुळे नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा की.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा, जी, सत्तावीस शहात्तर. पहिल्या वेताच्या दोन दात, चार दात, आदत, कलर पॅच शंभर टक्क्यातला कालवडी. एकमेव ठिकाण अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर. अ, बाजाराव्यतिरिक्त घरून पण तुम्ही कालवडी गाई घेऊ शकता. गोट्यावरती तीस गाई आहेत कुर्डूमध्ये. तर एकदा नक्की कॉल करा. धन्यवाद.
ओके.